नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. सर्वप्रथम आपण माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. मासोळ्या कितीही दूर असल्या तरीही पाण्यात चिळे, फुटाणे, मुरमुरे, कणिक टाकताच त्या अगदी जवळ धावून येतात. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांवर श्रद्धा आणि विश्वास बाळगणाऱ्या भक्तांच्या अंतःकरणात स्वामी महाराज लवकर प्रकट होतात. कुणीही तुमचा अपमान केल्यास, तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न केल्यास खचून जाऊ नका. त्यावेळेस स्वामींची साधना व उपासना वाढवा. स्वामी महाराज निश्चितपणे त्यांना सद्बुद्धी देतील व तुमची चिंता नक्कीच दूर करतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी सांगतात, जीवनात शुभ अशुभ प्रसंग येतच असतात. जसे अमावस्या आणि पौर्णिमा, दुपार आणि मध्यरात्र येतच राहते, तसेच अनेक वेळा इच्छा नसतानाही अशुभ होते आणि इच्छा असूनही आपण शुभ करू शकत नाही. जीवन एक प्रवाह आहे, यात तुम्ही कोठेही थांबू नका, चालत रहा. मी सदैवच तुमच्या पाठीशी उभा आहे. स्वामी सांगतात, ज्या व्यक्तींच्या जीवनात आत्मविश्वासाची कमतरता असते, अशा व्यक्ती भेदरट, घाबरट आणि जीवनात अपयशी ठरत असतात. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो जीवनात यशस्वी होण्यासाठी अत्यंत व फार आवश्यक आहे. आत्मविश्वास सर्व प्रकारच्या यशाची गुरुकिल्ली आहे. जगात असे कुठलेच पाप नाही जे स्वामी महाराजांच्या नामासमोर उभे राहू शकेल. स्वामींच्या नामस्मरणाची शक्ती फार अफाट व बलवान आहे. म्हणून कसेही करून कुठलाही प्रसंग येवो, घाबरून जाऊ नये. स्वामींचे नाम घेत राहावे व स्वामींवर विश्वास ठेवावा. विश्वास जितके दुखे, अडचणी व समस्या आहेत, त्या सर्वांच्या मुळाशी मूर्खपणा आहे, अविचार आहे. स्वामींच्या उपासनेने मूर्खपणा व अविचारीपणा दूर होतो व मनुष्य पूर्ण ज्ञानी होतो आणि त्याला प्रगती होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. स्वामी महाराज म्हणजे तेज, स्वामी महाराज म्हणजे प्रकाश, स्वामी महाराज म्हणजे ज्ञान, स्वामी महाराज म्हणजेच प्रेरणा आणि कृपेचा अथांग असा सागर होय. शेतात बी पेरताना तेव्हा त्याचे तोंड वर आहे का खाली आहे हे शेतकरी पाहत नाही, पण जेव्हा मोड बाहेर येते तेव्हा त्याची तोंडाची दिशा कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून बरोबर वर येतो. तसेच स्वामींचे नामस्मरण नित्य व मनापासून केल्यास स्वामी महाराज योग्य दिशेने पूर्गती घडवून आणतात आणि योग्य मार्गावर आणून सोडतात. स्वामी भक्ती, स्वामी शक्ती, मन आहे त्यांचे पुजारी, तेच आहे आधार सर्वांचा, तेच आहेत विश्वाचे कैवारी.
आपल्या मर्जीप्रमाणे बदलत नाही परिस्थिती, पण swami सोबत असतील तर बदलत नाही मनस्थिती. मनाला आहे फक्त आस swami दर्शनाची, दर्शन द्या एकदा, प्रार्थना ऐका भक्ताची. Shri swami samarth सद्गुरू swami samarth.